जाणून घ्या धन प्राप्तीचे 4 उपाय. घराच्या उत्तर पूर्व दिशेला जमिनीत करा हा उपाय. अनेक लोक खूप कष्ट करतात, परंतु त्यांना पाहिजे तेवढा पैसा मिळत नाही. घरामध्ये पैशाची कमी राहते. ज्योतिषीय मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत ग्रहाचे दोष असतील त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. कुंडलीतील दोष आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी महालक्ष्मी आणि श्री विष्णू यांची विशेष पूजा करावी. येथे जाणून घ्या धनलाभ करून देणारे काही खास उपाय. पहिला उपाय, रोज सकाळी लवकर उठावे आणि स्नान केल्यानंतर देवघरात पूजा करावी. पूजेमध्ये भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला खीर नैवेद्य दाखवावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा 108 वेळेस जप करावा. मंत्र जप करणे शक्य नसल्यास 108 वेळेस ऐकावा. हा उपाय पती पत्नीने एकत्र केल्यास लवकर शुभफळ प्राप्त होऊ शकतात. मंत्र जप करण्यासाठी कमलगट्टाची माळ वापरावी. धनलाभाचे योग जुळून येऊ शकतात. दुसरा उपाय, घर बांधताना प्लॉटच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात चांदीपासून बनवलेला नागनागिनीची जोडी पुरून टाकावी. घर बांधून झालेले असल्यास या दिशेला नागनागिनीची जोडी एका कलशात लपवून ठेवावी. या उपायाने घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहते. तिसरा उपाय, स्नान केल्यानंतर एखाद्या मंदिरात जाऊन महालक्ष्मीच्या समोर ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करावा. या मंत्राने मोठमोठे आर्थिक संकट दूर होऊ शकतात. चौथा उपाय, धनलाभाची इच्छा असल्यास रोज संध्याकाळी शिवलिंगाजवळ दिवा लावावा. ओम साम सदा शिवाय नमः मंत्राचा जप करावा. या उपायाने सुद्धा गरिबीचे योग दूर होऊ शकतात.